टोकावडे गावातील सात दिवसांच्या गणपती बाप्पांची मिरवणूक दुपारी चार वाजता निघाली. गणपती बाप्पांचं विसर्जन सायंकाळी सात वाजता करण्यात आलं. टोकावडे गावातील सार्वजनिक व गावातील चाळीस गणपती बाप्पांची मिरवणूक डीजेच्या तालावर वाजत गाजत मंगळवारी चार वाजता काढण्यात आली. यामध्ये गावातील लहान मुले, महिला, पुरुष मंडळी यांचा मोठा समावेश होता. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी टोकावडे नाक्यावरील बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. साडेसहा वाजण्याच्या सुमारास पाऊस आल्यानं गणेश भक्तांची तारांबळ उडाली होती. गणपती बाप्पाचं विसर्जन आरती करून करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.